काय नाव तुमचं?
नगीना हिले.
बरं बरं बरं. या भागामध्ये आता आमदारकीची निवडणूक आहे आणि देवदत्त निकम आणि वळसे पाटील अशी लढत होणार आहे.
हां हां.
तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल या भागातून?
दिलीप वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटील का बरं निवडून येतील या भागातून?
मग ते आधीपासूनच होते ना.
आधीपासून होते. विकास कामं कशी आहे तुमच्या भागात इकडे?
चांगले आहेत.
चांगली आहेत. ओके. अं, तुम्ही देवदत्त निकम यांना ओळखताय?
नाही.
नाही?
नाही.
तुमच्या गावात कधी आले होते? नाही.
नाही, मी तर नाही बघितलं.
बरं बरं बरं. तुमचं काय म्हणणं आहे मग, या भागातून पुन्हा एकदा दिलीप वळसे पाटील निवडून येतील?
हो.
कशामुळे पण का?
हो, पण
दुसरे का नको तुम्हाला?
पण आधीपासून तेच होते ना, त्यामुळे असं वाटतंय की ते आले पाहिजे.
हा हा. विकास कामाच्या बाबतीमध्ये काय सांगाल? इकडे विकास कामं आहेत, रस्ते असतील, पाणी असेल वगैरे?
हो, रस्ते तर आहेत, रस्ते, पाणी पण आहे.
पाणी आहे. ओके. आता या भागामध्ये मग लोक का म्हणतात बदल पाहिजे, बदल पाहिजे वगैरे मग?
पण मला तरी असं वाटतं की तेच पाहिजे, दिलीप वळसे पाटील.
ओके. या भागात कामं चांगली आहेत त्यांची असं म्हणताय तुम्ही?
हो.
बरोबर. पण बाकीचे तुमच्या गावातले लोक म्हणते आम्हाला बदल पाहिजे म्हणून, मग ते कशामुळे?
आता प्रत्येकाचे विचार सेम नसतात ना.
हा हा ओके. मग तुमचं मत आहे की पुन्हा एकदा वळसे पाटील निवडून येतील मग?
हो.
त्यांच्या कामांवरती तुम्ही खुश आहात का या भागातल्या?
हो.
बरं बरं बरं.